समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी जिल्हा परिषद गटात आज शनिवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान प्रक्रियेला सकाळी 7:30 वाजता शांततेत सुरुवात झाली. मतदान केंद्रे उघडताच मतदारांनी मोठ्या संख्येने मतदान केंद्रांकडे धाव घेतली. भिलवडी जिल्हा परिषद गटातील सर्व मतदान केंद्रांवर निवडणूक प्रशासनाकडून आवश्यक ती तयारी पूर्ण करण्यात आली आहे. मतदान अधिकारी व कर्मचारी वेळेत उपस्थित राहून मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडत आहेत. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे, अशी माहिती क्षेत्रीय अधिकारी प्रकाश कांबळे यांनी दिली. या निवडणुकीत महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच प्रथमच मतदान करणाऱ्या तरुण मतदारांचा सहभाग लक्षणीय आहे. दुपारनंतर मतदानाचा टक्का वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक, निर्भय व शांततेत पार पडावी यासाठी प्रशासन सतर्क असून मतदारांनी आपल्या मतदानाच्या हक्काचा वापर करावा, असे आवाहन क्षेत्रीय अधिकारी प्रकाश कांबळे यांनी केले आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती 2026 सार्वत्रिक निवडणूक या भिलवडी गावामध्ये एकूण मतदान केंद्र 11 आहेत. या सर्व 11 मतदान केंद्रावरती कालपासून प्रशासनाने अगदी जय्यत तयार केलेली आहे. सर्व मतदान अधिकारी, कर्मचारी मतदान केंद्रावर काल सुरक्षित पोहोचले आहेत. त्याचबरोबर सकाळी मॉकपोल झालेला आहे आणि मॉकपोल होऊन बरोबर 7:30 वाजता मतदानाला सुरुवात झालेली आहे. चोख बंदोबस्तामध्ये प्रत्येक मतदान केंद्रावरती पोलीस बंदोबस्त दिलेला आहे. संपूर्ण मतदान प्रक्रिया ही शांततेत सध्या तर सुरू झालेली आहे आणि माझं सर्व ग्रामस्थ नागरिकांना आवाहन राहील की या भिलवडी गावामध्ये मतदान हे शांततेत सायंकाळी 5:30पर्यंत पूर्ण व्हावं. जास्तीत जास्त लोकांनी मतदानासाठी बाहेर पडायला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर किंवा भारताचे संविधान आहे, त्यांनी आपल्याला लोकप्रतिनिधी निवडून देण्याची आपल्याला संधी दिलेली आहे आणि या संधीचं आपण सोनं करावं, लोकांनी बाहेर यावं, मतदान करावं. त्याच्यासाठी प्रशासनामार्फत BLO असतील, विद्यार्थी असतील, शाळा असतील, याच्यामार्फत आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. लोकांच्यापर्यंत जास्तीत जास्त पोहोचलेलं आहे आणि मतदानाची टक्केवारी या भिलवडी गावामध्ये निश्चितपणे वाढणार आहे.
भिलवडी पोलीस ठाणे हद्दीतील सर्व गावांमध्ये मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया शांततेत आणि सुरळीतपणे सुरू झालेली आहे. सर्व ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करावं असं आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद. जय हिंद.
नागरिकांनी स्थानिक स्वराज्य संस्थेसारख्या मोठ्या निवडणुकीसाठी आपलं योगदान द्यावं, मतदान करावं आणि योग्य निर्णयाने स्थानिक स्वराज्य संस्था सुशोभित करावी.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.